सत्यासाठी सज्ज जागरूक आपण चंदू चव्हाण यांना मारहाण वंचित आघाडीचे मनपाला ठोको आंदोलन माजी सैनिक चंदू चव्हाण यांना मारहाण करणाऱ्या मुज गुंड प्रवृत्तीच्या मनपा कर्मचाऱ्यांना पडतर्फ करावे आणि पोलिसात तक्रार देऊन गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी आज धुळे जिल्हा वंचित बहुजन आघाडीतर्फे महानगरपालिकेच्या मुख्यद्वाराला कुलूप ठोकून आंदोलन करण्यात आले यावेळी जिल्हाध्यक्ष अरविंद निकम जिल्हा संघटक शंकर खरात यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले माजी सैनिक चंदू चव्हाण याला धुळे महानगरपालिकेमध्ये आयुक्तांच्या दलनाबाहेर धरणे आंदोलन केल्याचा राग आल्याने अतिक्रमण विभागाचे प्रमुख प्रसाद जाधव युवराज खरात आणि चौधरी नामक कर्मचाऱ्यांनी मारहाण करीत धुळे महानगरपालिकेच्या बाहेर काढले होते चंदू चव्हाण यांनी या मनपाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांविरोधात कार्यवाही करावी अशी मागणी केली होती मात्र त्याच्या मागण्यांची दखल न घेतल्यामुळे वंचित बहुजन आघाडीने धुळे मनपा आयुक्त आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे संबंधित अधिकारी कर्मचारी मागणी करा अशी मागणी केली होती मात्र त्यांच्याही मागणीची दखल न घेतल्यामुळे आज अखेर संतप्त झालेल्या वंचित बहुजन आघाडीने धुळे महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वारास टाळेटोक आंदोलन केले आहे दहा बारा दिवसापूर्वी या महानगरपालिकेत जवान शंदू चव्हाण हा त्याच्या काही नगरपालिकेच्या काही मागण्या होत्या त्याच्या काही सुविधाच्या मागण्या होत्या त्याच्या तो जिथं राहतो मोवाडी उपनगरात त्या उपनगराच्या आजूबाजूला घाण होती आणि त्या घाणीचं निवारण करावं व्हावा या मागणीसाठी तो या नगरपालिकेत आला होता आणि त्याच्या स्टाईल स्टाईलने त्याने या ठिकाणी आंदोलन केलं ते आंदोलन करत असताना महानगरपालिकेतील कर्मचारी प्रसाद जाधव आणि एक खैरनार नावाचा व्यक्ती आहे खरात सॉरी खरात खरात नावाचा व्यक्ती आहे यांनी त्याला मारहाण करून अपमानिस्पद मारहाण करून त्याला इथून हाकलून लावलेलं आहे ही गुंडगिरी ही गुंडशाही या देशामध्ये दे, या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये दे, घटना लागू केली इथं प्रत्येकाला समान अधिकार आहे इथं प्रत्येकाला आंदोलन करायचा अधिकार आहे बोलायचा अधिकार आहे सगळ्या गोष्टींच स्वातंत्र्य असताना त्याला तो इथून मारहाण करून आकलण्यात आलेलं आहे या महापालिकेत गुंडांचं राज्य आहे का यांनी गुंड कामाल ठेवलेत का तर असे जर गुंड कामाल ठेवले असतील तर त्यांना सेवेतून बरतर्प करावं आणि त्यांच्यावर पोलिसांमध्ये गुन्हे दाखल करावेत आज आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेला कुलूप लावायचं आंदोलन केलेलं आहे आणि या अजूनही या ठिकाणी या कर्मचाऱ्यांना बडतर्प केलं नाही तर आम्ही अजूनही या ठिकाणी आंदोलन अधिक तीव्र स्वरूपात करू आणि या गुंडांना शासन केल्याश राहणार नाही श्रद्धा बाळासाहेब आंबेडकर आमच्या पाठीमागेत समस्त वंचित बहुजन आघाडी आणि या धुळे शहरातील धुळे जिल्ह्यातील वंचित जनता वंचित समूह आमच्या सोबत आहे Yeah. है है, या सगळ्या नागरिकांचा आम्हाला सपोर्ट आहे नागरिकांच्या खूप चांगल्या प्रतिक्रिया भेटत आहेत आणि या गुंडांना इथून बडतर्प करावं असे आमचा अधिकार आहे मागणी आहे आणि यांना बडतर्प करावं